नमस्कार, आपले स्वागत आहे FactHealthHacks twenty four या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा आपला विषय आहे खराब protein सोर्स ते सर्वोत्तम protein सोर्स. मित्रांनो, प्रोटीन्सचे कार्य शरीराच्या वाढीस, विकासास आणि दुरुस्तीस सहाय्य करणे हे आहे. ते शरीरातील सर्व पेशींच्या संरचनेचा मुख्य घटक आहेत. प्रोटीन्समुळे एन्झाईम्स आणि हार्मोन्स तयार होतात, जे शरीरातील रासायनिक प्रक्रिया नियंत्रित करतात. या व्यतिरिक्त प्रोटीन्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि ऊर्जेचा स्रोत म्हणूनही काम करतात. प्रोटीन्स रक्तप्रवाह संतुलित करणे आणि त्वचा, केस व नखे यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. प्रोटीन्सची आवश्यकता व्यक्तीच्या वजन, कामाचा स्वरूप आणि शारीरिक हालचालींवर अवलंबून असते. साधारणपणे ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीसाठी वजनाच्या प्रति किलोसाठी पॉईंट एट ते वन ग्रॅम प्रोटीन्सची गरज असते. उदाहरणार्थ, सत्तर किलो वजनाच्या व्यक्तीसाठी छप्पन्न ते सत्तर ग्रॅम प्रोटीन्सची आवश्यकता असते. तर व्यायाम करणाऱ्या व्यक्तीसाठी ही प्रोटीन्सची गरज वाढते, जी वजनाच्या प्रति किलोसाठी एक पॉईंट दोन ते दोन ग्रॅम असू शकते. व्यायामाच्या तीव्रतेनुसार सत्तर किलो वजनाच्या व्यक्तीसाठी चौऱ्याऐंशी ते एकशे चाळीस ग्रॅम प्रोटीन्सची गरज असते, ज्यामुळे स्नायूंची दुरुस्ती आणि वाढ होते. पण आता प्रश्न पडतो की तुमच्या जीवनात पुरेसे प्रोटीन्स आहे का? तुम्ही protein सोर्स म्हणून काय सेवन करता? तुमचा प्रोटीन्सचा सोर्स गोल कंप्लीट करण्यासाठी योग्य आहे का? चला तर मग जाणून घेऊयात. आज आपण प्रोटीन्सचे वर्गीकरण चार कॅटेगरीमध्ये केले आहे. पहिली कॅटेगरी आहे खराब श्रेणी किंवा वर्स्ट कॅटेगरी. प्रथिनांचे सर्वात खराब स्रोत म्हणजेच प्रक्रिया केलेले मांस म्हणजेच प्रोसेस्ड मीट. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओ यांनी प्रक्रिया केलेले मांस आरोग्यासाठी हानिकारक मानले आहे. आजकाल प्रक्रिया केलेले मांस हे जगभरात मोठ्या प्रमाणावर वापरले जातात, विशेषतः पश्चिमी देशांमध्ये, जिथे फास्ट फूड आणि तयार खाद्यपदार्थांची मागणी वाढली आहे. प्रक्रिया केलेले मांस हे सोयीचे, चविष्ट आणि साठवण्यासाठी सोपे असल्याने विविध प्रकारांमध्ये वापरले जाते. हे प्रथिनांचे स्रोत असले तरी त्याचा अतिवापर आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक आहे. प्रक्रिया केलेले मांस आजकाल जगभरात विशेषतः फास्ट फूड आउटलेट्स, घरगुती आहार आणि सुपरमार्केट्समध्ये मोठ्या प्रमाणावर वापरले जातात. Sausage, bacon, hot dogs, pepperoni यासारख्या पदार्थांच्या फास्ट फूड चेनमध्ये मोठ्या प्रमाणावर वापर होतो. बर्गर, पिझ्झा, सँडविचेस यांमध्ये त्यांचा समावेश होतो.
प्रक्रिया केलेले मांस फ्रोझन फूड किंवा तयार खाद्य म्हणून विकले जाते, ज्यामुळे ते त्वरित आहार म्हणून वापरण्यास सोयीस्कर ठरते. काही लोक घरातही अशा प्रकारच्या खाद्यपदार्थांचा वापर करतात, विशेषतः जेव्हा वेळ कमी असतो किंवा सोप्या पद्धतीने भोजन बनवायचे असते. अशावेळी भारतात रस्त्यावर विकल्या जाणाऱ्या काही खाद्यपदार्थांमध्येही या प्रक्रिया केलेले मांस वापरले जातात, जसे की हॉटडॉग्स, बर्गर, पिझ्झा इत्यादी. तर भारतात कशी स्थिती आहे पाहूयात. जरी पश्चिमी देशांमध्ये प्रक्रिया केलेले मांस जास्त प्रमाणात वापरले जात असले तरी आता भारतातही फास्ट फूड संस्कृती वाढत आहे. शहरी भागात, विशेषतः महानगरांमध्ये फास्ट फूड आउटलेट्समध्ये सॉसेज, बेकन आणि पेपरोनी यांचा वापर वाढला आहे, परंतु ग्रामीण भागात अजूनही पारंपरिक आहाराचा वापर अधिक आहे. प्रक्रियेदरम्यान मांसातील प्रथिनांची गुणवत्ता कमी होते. त्यास इतर अस्वास्थ्यकर पदार्थ आणि फ्लेवर्स मिसळले जातात, ज्यामुळे शरीराला आवश्यक असलेल्या उच्च गुणवत्ता प्रथिनांची कमतरता यामध्ये असते. तर या प्रक्रिया केलेल्या मांसमध्येच प्रथिने दहा ते पंधरा टक्के असतात, कर्बोदके पाच ते दहा टक्के आणि चरबी ही पंचवीस ते पस्तीस टक्के असते. जास्त करून ही चरबी संतृप्त चरबी असते. या प्रकारच्या मांसामध्ये प्रथिनांचे प्रमाण कमी आणि संतृप्त चरबी व प्रिझर्वेटिव्ह अधिक असतात, जे हृदयविकार आणि कर्करोगाचा धोका वाढवू शकतात. डब्ल्यू एच ओने प्रक्रिया केलेल्या मांसाला कॅन्सरजनक म्हणून वर्गीकृत केले आहे. डब्ल्यू एच ओने प्रक्रिया केलेले मांस कॅन्सरजनक म्हणून वर्गीकृत केले आहे, म्हणजेच याचा जास्त वापर कर्करोगाच्या वाढत्या धोक्यांशी संबंधित आहे. विशेषतः आंत्रकर्करोगाचा धोका प्रक्रिया केलेल्या मांसाच्या जास्त वापरामुळे वाढतो. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रथिनांचा नियमित आहारात समावेश टाळावा किंवा मर्यादित प्रमाणात ठेवावा. प्रक्रिया केलेले मांस हे प्रथिनांचे अत्यंत खराब स्रोत आहे, कारण त्यात जास्त प्रमाणात संतृप्त चरबी, सोडियम आणि प्रिझर्वेटिव्ह असतात, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरतात. हे सोयीचे असल्यामुळे आणि त्वरित तयार होणार असल्यामुळे याची लोकप्रिय असले तरी याचा अतिवापर आरोग्यासाठी घातक ठरतो. डब्ल्यू एच ओने यासारख्या खाद्यपदार्थांच्या वापरांवर निर्बंध घालण्याचा सल्ला दिला आहे, कारण कारण यामुळे कर्करोग आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. पुढील श्रेणी आहे कमी श्रेणी म्हणजेच लो कॅटेगरी. कमी श्रेणीतील प्रथिनांचे स्रोत हे असे खाद्यपदार्थ आहेत ज्यात प्रथिनांचे प्रमाण असले तरी चरबीचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे ते प्रथिनांसाठी सर्वोत्तम स्रोत मानले जात नाहीत. या प्रकारातील पदार्थ खूप प्रमाणात घेतल्यास हृदयविकार, मधुमेह यासारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. एक पहिला आहे रेड मीट. उदाहरण मटन, बीफ किंवा पोर्क. यामध्ये प्रथिने अठरा ते बावीस टक्के असतात, कार्ब्स शून्य असतात, चरबी वीस ते तीस पर्सेंट असतात, पण ही चरबी संतृप्त चरबी असते. रेड मीट प्रथिनांचा स्रोत असला तरी त्यात संतृप्त चरबीचे प्रमाण जास्त असते, जे हृदयासाठी हानिकारक ठरू शकते. यामध्ये जास्त प्रमाणात protein असते, पण चरबीचे प्रमाणही जास्त असते. दुसरा पदार्थ आहे चीज. प्रथि यामध्ये प्रथिने पंधरा ते वीस टक्के असतात, कार्ब्स दोन ते पाच टक्के आणि चरबी तीस ते पस्तीस टक्के असतात. चेडर चीज किंवा मोझरेला चीज यामध्ये हे दिसून येते. चीज प्रथिनांचा चांगला स्रोत असला तरी त्यात चरबीचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे ते मर्यादित प्रमाणातच सेवन करावे. तिसरा आहे बटर. याच्यामध्ये प्रोटीन्स नगण्य किंवा पॉईंट फाय ते वन पर्सेंटच असतात, च पण चरबी ऐंशी ते नव्वद पर्सेंट असते. बटरमध्ये प्रथिनांचे प्रमाण खूप कमी असते आणि ते फक्त चरबीचा स्रोत आहे, त्यामुळे हे आरोग्यासाठी उपयुक्त नाही, कारण त्यात संतृप्त चरबीचे प्रमाण खूप जास्त आहे. कमी श्रेणीतील प्रथिनांचे स्रोत म्हणजे रेड मीट, चीज आणि बटर. या पदार्थांमध्ये प्रथिनांचे प्रमाण असले तरी चरबीचे प्रमाण खूप जास्त असते, ज्यामुळे ते हृदयासाठी आणि आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. या खाद्यपदार्थांचे सेवन मर्यादित प्रमाणात करावे. पुढील श्रेणी आहे उत्तम श्रेणी किंवा बेटर कॅटेगरी. याच्यामध्ये प्रथम येतात ती उकडलेली कडधान्ये. याच्यामध्ये प्रोटीन्स सात ते नऊ पर्सेंट, कार्ब्स पंचवीस ते तीस पर्सेंट, चरबी नगण्य किंवा झिरो टू टू पर्सेंट असते. उदाहरण म्हणजे उडीद, मूग, हरभरा, राजमा इत्यादी. कडधान्यांमध्ये प्रथिनांचे प्रमाण चांगले असते, परंतु त्यातील कर्बोदके अधिक असतात. तसेच फक्त प्रथिनांसाठी यावर अवलंबून राहणे योग्य नाही. दोन. शेंगदाणे आणि बदाम.
याच्यामध्ये प्रथिने पंधरा ते पंचवीस टक्के असतात, कार्ब्स दहा ते वीस टक्के, चरबी चाळीस ते पन्नास टक्के असतात. जास्त करून ही असंतृप्त चरबी, जे हृदयासाठी चांगली असते. शेंगदाणे आणि बदाम हे प्रथिनांचा चांगला स्रोत आहे, परंतु त्यात चरबीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते मर्यादित प्रमाणातच खावे. तीन. दूध. यामध्ये प्रोटीन्स तीन ते चार पर्सेंट, कार्ब्स चार ते पाच टक्के, चरबी तीन ते चार पर्सेंट असतात. दूध प्रथिनांचे चांगले स्रोत असले तरी त्यात चरबी आणि कर्बोदकाचे प्रमाणही असते. चार. दही. प्रोटीन्स तीन ते चार पर्सेंट, कार्ब्स चार ते पाच टक्के, चरबी तीन ते चार टक्के. दही हे चांगले प्रथिनाचे स्रोत आहे, परंतु त्यातील चरबीचे प्रमाण देखील लक्षात घेण्यासारखे आहे. पाच. मार्केटमध्ये मिळणारे पनीर. यामध्ये प्रोटीन्स अठरा ते वीस टक्के असतात, कार्ब्स शून्य, चरबी वीस ते पंचवीस टक्के. बाजारातून मिळणारे पनीर हे प्रथिनांचे चांगले स्रोत आहे, परंतु त्यात चरबीचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे ते रोजच्या आहारात मर्यादित प्रमाणात खावे. उत्तम श्रेणीतील प्रथिनांचे स्रोत म्हणजे कडधान्ये, शेंगदाणे, दूध, दही आणि बाजारातील पनीर. या सर्वांमध्ये प्रथिनांचे प्रमाण चांगले असले तरी चरबी किंवा कर्बोदके यांचे प्रमाणही तुलनेने जास्त असते, ज्यामुळे ते सर्वोत्तम नसतात, परंतु चांगले आणि आरोग्यासाठी उपयुक्त स्रोत आहेत. पुढील कॅटेगरी आहे बेस्ट कॅटेगरी, म्हणजेच सर्वोत्तम श्रेणी. सर्वोत्तम श्रेणीतील प्रथिनांचे स्रोत म्हणजे असे खाद्यपदार्थ जे प्रथिनांचे चांगले प्रमाण देतात, पण त्यात कर्बोदके आणि चरबीचे प्रमाण तुलनेने कमी असते. यामुळे ते प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत असतात. चिकन ब्रेस्ट, अंड्याचा पांढरा भाग, मासे, सोया चंक्स, टोफू, घरी बनवलेले पनीर किंवा व्हे protein हे सर्वोत्तम प्रथिन स्रोत म्हणून गणले जातात, कारण यामध्ये उच्च प्रमाणात प्रथिने असतात आणि कर्बोदके व चरबीचे प्रमाण कमी किंवा संतुलित असते, ज्यामुळे हे पदार्थ प्रोटीनमय मानले जातात, ज्यामुळे शरीराला आवश्यक असलेले प्रथिने मिळतात पण अतिरिक्त कॅलरी कमी असतात. एक. Chicken breast. Proteins साधारण शंभर ग्रॅममध्ये तीस ते बत्तीस टक्के असतात. कर्बोदके शून्य, चरबी तीन ते चार पर्सेंट. कमी चरबी आणि उच्च प्रथिने असलेले चिकन ब्रेस्ट हे उत्कृष्ट protein स्रोत आहे.
त्यात कोणतेही कर्बोदके नसतात आणि त्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी तसेच स्नायू वाढवण्यासाठी योग्य आहेत. दोन. अंड्याचा पांढरा भाग. एक मोठ्या अंड्याच्या पांढऱ्या भागात सुमारे दहा ते अकरा पर्सेंट प्रथिने असतात. कार्ब्स झिरो, चरबी झिरो. अंड्याचा पांढरा भाग पूर्णपणे प्रथिनांनी समृद्ध आहे आणि त्यात चरबी आणि कर्बोदके नसल्याने ते एक उत्कृष्ट प्रोटीनचा आदर्श स्रोत आहे. तीन. मासे. उदाहरण तांबडा मासा, बांगडा किंवा साल्मन फिश. शंभर ग्रॅममध्ये सुमारे वीस ते पंचवीस टक्के प्रथिने असतात. कर्बोदके झिरो आणि चरबी पाच ते बारा पर्सेंट असते. माशामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असते, जे हृदयासाठी लाभदायक आहे. मासेमध्ये उच्च प्रथिने आणि कमी कर्बोदके असतात, पण फॅटी फिशमध्ये थोडी जास्त चरबी असू शकते, पण ती चांगली चरबी असते. चार. Soya chunks. शंभर ग्रॅममध्ये सुमारे बावन्न टक्के प्रथिने असतात. कर्बोदके तीस ते तेहतीस टक्के, चरबी झिरो पॉईंट फाईव्ह ते वन पर्सेंट. सोया चंक्समध्ये अत्यंत उच्च प्रमाणात प्रथिने आहेत आणि अतिशय कमी चरबी असते, ज्यामुळे ते शाकाहारींसाठी सर्वोत्तम प्रथिन स्रोत आहे. पाच. टोफू. शंभर ग्रॅममध्ये सुमारे आठ ते दहा प्रोटीन्स असतात. कर्बोदके दोन ते तीन पर्सेंट आणि चरबी पाच ते सहा पर्सेंट असते. टोफूमध्ये प्रथिनांसह चांगली चरबी असते, विशेषतः असंतृप्त फॅटी ॲसिड्स. हे शाकाहारींसाठी सोया आधारित उत्तम प्रथिन स्रोत आहे. सहा. घरी बनवलेले पनीर. शंभर ग्रॅममध्ये सुमारे अठरा ते वीस पर्सेंट प्रोटीन्स असतात. Carbs one to two percent, चरबी पंधरा ते वीस पर्सेंट. घरी बनवलेले पनीर प्र प्रक्रिया नसलेले असल्याने ते पोषणदृष्ट्या चांगले असतात. चरबीचे प्रमाण जास्त असले तरी त्यात प्रथिनांचे प्रमाण चांगले आहे आणि ते स्नायूंसाठी फायदेशीर आहे. सात. Whey protein. शंभर ग्रॅममध्ये सुमारे ऐंशी ते नव्वद पर्सेंट प्रोटीन्स असतात. कार्ब्स दोन ते चार पर्सेंट, चरबी एक ते दोन पर्सेंट. व्हे protein हे सर्वात शुद्ध आणि सहज पचणारे प्रथिन आहे. त्यात अत्यंत कमी चरबी आणि कर्बोदके असतात, त्यामुळे ते स्नायू वाढवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी उत्तम आहेत. हे सर्व सर्वोत्तम प्रथिन स्रोत का आहेत? एक. उच्च प्रमाणात प्रथिने. या सर्व गोष्टींमध्ये प्रथिनांचे प्रमाण खूप जास्त आहे, जे शरीराच्या स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीच्या प्रक्रियेसाठी आवश्यक आहे. दोन. कमी चरबी आणि कर्बोदके. बहुतांश पदार्थांमध्ये कर्बोदकांचे आणि चरबीचे प्रमाण कमी असल्याने ते एक उत्कृष्ट protein मानले जातात, जे वजन व्यवस्थापनासाठी आणि आरोग्यासाठी आदर्श आहेत.
तीन. संपूर्ण प्रथिन स्रोत. अंड्याचा पांढरा भाग, चिकन, मासे आणि व्हे protein हे संपूर्ण protein स्रोत आहे. म्हणजेच ते सर्व आवश्यक अमायनो ॲसिड्स प्रदान करतात, ज्यामुळे ते शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरतात. चिकन ब्रेस्ट, अंड्याचा पांढरा भाग, मासे, सोया चंक्स, टोफू, घरी बनवलेले पनीर आणि व्हे protein हे प्रथिनांचे सर्वोत्तम स्रोत आहेत, कारण त्यात उच्च प्रम प्रथिनांचे प्रमाण आणि कमी चरबी व कर्बोदके असतात, ज्यामुळे ते आरोग्यासाठी उत्तम आणि वजन कमी करण्यासाठी फायदेशीर असतात. प्रथिने आपल्या शरीराच्या वाढीसाठी, स्नायूंच्या विकासासाठी आणि एकूणच आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. मात्र प्रथिनांचे योग्य स्रोत निवडणे महत्त्वाचे आहे. चांगल्या श्रेणीतील प्रथिने आपल्या आहारात समाविष्ट करणे आणि कमी किंवा खराब श्रेणीतील प्रथिनांचे स्रोत मर्यादित प्रमाणात वापरणे आरोग्यदायी ठरते. संतुलित आहारातून योग्य प्रमाणात प्रथिने मिळवणे हे निरोगी जीवनशैलीसाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आवडत्या FactHealthHacks twenty four चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.